नमस्कार, आज आपण कुकरमध्ये झटपट तुरीच्या डाळीची खिचडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एक कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की आपण यामध्ये दोन चमचे तेल घालणार आहे. तेल गरम झालं की एक चमचा इथे मी जिरं टाकलेलं आहे. वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण बारीक चिरून इथे मी घेतलेला आहे. पाव इंचाचा आल्याचा तुकडासुद्धा साल काढून बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण, आलं आणि जिरं एक ते दोन मिनटं आपण तेलामध्ये लो फ्लेमवर परतून घेणार आहोत. आपला लसूण छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता इथे मी तीन ते चार सुक्या लाल मिरच्या घालत आहे व एक हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. एक अर्धा मिनटं आपण हे तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा हलका गुलाबी होईपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित तो परतवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एकदा तुरीच्या डाळीची खिचडी नक्की ट्राय करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागते. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. आता आपण इथे अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे व थोडीशी हळदसुद्धा आपण घालणार आहोत. इथे मी बेडगी मिरचीची पावडर वापरलेली आहे, जी तिखट थोडं कमी असते. पुन्हा एकदा हे सर्व मसाले आपण परतून घेऊयात. यानंतर यामध्ये आपण तुरीची डाळ घालणार आहोत. एक कप तुरीची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन दोन तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती व याच प्रकारे एक कप तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून घेऊन दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आपण छानपैकी भिजत घातलेली तुरीची डाळ घातलेली आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. डाळ छानपैकी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये तांदूळ घालूयात. तांदूळसुद्धा इथे मी एक कप घेतलेला आहे व तो सुद्धा स्वच्छ धुवून घेऊन दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. एक कप तूर डाळ आणि एक कप तांदूळ इथे मी वापरलेले आहेत. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
व यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आहे. इथे मी साधारण सात ते आठ कप पाणी घालणार आहे. अशाच प्रकारच्या भरपूर हेल्दी रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की चेक करा. आता इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे व चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व यामध्ये पाणी टाकल्यानंतर मीडियम फ्लेमवर याच्या चार ते पाच शिट्ट्या आपण करून घेणार आहोत व आपली तुरीच्या डाळीची पौष्टिक अशी खिचडी एकदम रेडी होईल. आता आपण हे पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात. आपल्याला याच्या मीडियम फ्लेमवर चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या भरपूर पौष्टिक अशा रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. कुकर थंड झाला की आपण पाहू शकता आपली खिचडी एकदम रेडी आहे. चवीला ही तुरीच्या डाळीची खिचडी अतिशय अप्रतिम लागते. एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करून पहा व अशाच प्रकारच्या भरपूर रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही हेल्दी रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. धन्यवाद.